shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. New arts commerce and science कॉलेजमधील संज्ञापन अभ्यास विभागातर्फे चित्रमहर्षी दादासाहेब फडके यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित होणारा यंदाचा प्रतिबिंब फिल्म फेस्टिवल आजपासून सुरू होत आहे. चित्रपट, लघुपट आणि माहितीपटाची मेजवानी असलेल्या आणि 18 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवाची रहस्य ही थीम असून अंधाधुंदी, अंकुर, the green mile व शटर आयलँड यासह देशविदेशातील विविध भाषातील प्रसिद्ध चित्रपट तसेच भारतभरातून स्पर्धेसाठी आलेल्या लघुपट आणि माहितीपट ही पाहण्याची संधी नगरकरांना आहे. राष्ट्रीय स्तरावरील छायाचित्र स्पर्धेचेही आयोजन महोत्सवात करण्यात आलंय. हा प्रतिबिंब चित्रपट महोत्सव सर्वांसाठी खुला व मोफत असून रसिकांनी त्याचा आवर्जून लाभ घ्यावा असं आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सांगडे यांनी केलंय. 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सागडे यांच्या हस्ते प्रतिबिंब चित्रपट महोत्सव व फोटोग्राफी महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. निंबळक येथे पानटपरीवर MIDC पोलिसांनी गुरुवारी छापा टाकत 3 लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त केलाय. टपरी चालकासह 4 जणांना अटक करण्यात आलाय. टपरी चालकाने नातेवाईकांच्या घरात गुटखा साठवला होता. राजेंद्र शामराव वराट, आनंद तात्या खैरे, अमोल धोंडीबा इंगोले, महेश भीमराव घोलप असे अटक केलेल्यांची नावे आहेत. नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या खातेदार व ठेवीदारांना त्यांच्या खात्यामध्ये जमा असलेली रक्कम DICGC क्लेमच्या माध्यमातून परत करण्याचे नियोजन सुरू आहे. त्यासाठी सर्व खातेदारांनी KYC कागदपत्र बँकेकडे जमा करावीत असं आवाहन बँकेचे प्रशासक गणेश गायकवाड यांनी केलंय. ही कागदपत्रे व क्लेम फॉर्म बँकेच्या नजीकच्या शाखेत अथवा मुख्यालयात तत्काळ जमा करावेत असं आवाहन करण्यात आलंय. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पत्नीचा भर दिवसा त्यांच्या घरात डोक्यात वार करून खून करण्यात आला. पिंपळगाव माळवी शिवारात असलेल्या आढाव वस्तीवर ही घटना घडली. लताताई नानाभाऊ कराळे असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. परवानगी न घेता बेकायदेशीररित्या रस्ता खोदून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करत अनधिकृत नळ कनेक्शन घेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी महापालिकेचे प्रभाग अधिकारी श्याम तुकाराम गोडाळकर यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.